तालुक्यातील फुलेनगर दुशिंगपूर येथील ग्रामस्थ महावितरण कंपनीच्या मनमानी कारभाराने पुरते हैराण झाले असून गेल्या 2-3 वर्षापासून परिसरातील डीपी संदर्भात पाठपुरावा करून देखील या समस्येकडे महावितरण विभाग लक्ष देत नसताना मात्र भरमसाठ वीज बिले भरण्यासाठी शेतकऱ्यांना त्रास देत असल्याने दोन्ही गावच्या ग्रामपंचायत प्रशासनासह महिला नागरिकांनी वावी येथील महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा मंगळवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी काढण्यात आला. तालुक्यातील दुशिंगपूर फुलेनगर भागातील ग्रामस्थांना सध्या महावितरण कंपनीच्या मनमानी कारभाराचा त्रास होत असून महावितरणने सुरू केलेल्या शेतीपंपाच्या वसुलीच्या पद्धतीने येथील शेतकरी हैराण झाले आहे. महावितरणाकडे गेली 2 ते 3 वर्षे पाठपुरावा करूनही गावातील असंख्य डीपीवर प्रमाणापेक्षा जास्त लोड दिल्याने सदरचे ट्रान्सफॉर्मर वारंवार जळून जात असताना नवीन डीपी बसवली जात नाही. गावठाणमधील सर्व तारा जमिनीस टेकूनही ती दुरुस्ती करण्यात येत नाही. त्यामुळे अपघाताची शक्यता वाढली असूनही त्यावर लक्ष देत नसल्याने अनेक ठिकाणी चालू स्थितीतील विद्युत कनेक्शन वारंवार बंद पडत आहे. तसेच वीज बिल भरणा करण्यास वावी येथील कार्यालयात गेले असता तेथील कर्मचारी वर्ग मनाला येईल ती रक्कम भरण्यास सांगतात. ही बाब निंदनीय असल्याने ह्या सर्व गोष्टींमुळे परिसरातील महिला नागरिक पुरते हैराण झाल्याने मंगळवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी वावी येथील महावितरण कार्यालयावर ग्रामस्थांनी धडक मोर्चा काढत आपल्या मागण्या व समस्या मांडल्या आणि जोपर्यंत कर्मचाऱ्यांचा नागरिकांवरील अन्याय थांबत नाही तोपर्यंत हा लढा सुरू ठेवण्याचा निर्धार यावेळी अनेकांनी व्यक्त करत येथील समस्यांचा पाढा वाचण्यात आला. SCN न्यूजसाठी संतोष भोपी.
दिवस चालली. या वर्षी पण तसंच झालं, 4 वेळा डीपी जळाली. आता डीपी दिली तिथे दुसऱ्याच दिवशी बार झाला. आणि प्यायला पाणी नाही, जनावरांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही, शाळेतल्या पोरांना लाईट नाही, पोरांचे 1-1 लाख रुपये डोनेशन भरायचे, पोरांना अभ्यासाला लाईट नाही. करायचं काय आम्ही? हा, साहेबांकडे आलं का साहेब डायरेक्ट म्हणते निघा बाहेर, इथं बोलायचं नाही, आमचे माणसं गरीब पडते माळवाडीचे, बाहेर उचकून द्यायचे साहेब. हा
ते म्हणते बाहेर जाऊन फाशी घ्या.
हा, नाही तर आमची 5-5 लाख रुपये मागच्या वर्षीचे 5 लाख, चालू वर्षीचे 5 लाख रुपये भरपाई करून द्यायची, तेव्हा आम्ही बिल भरू, नाही तर आम्ही बिल भरणार नाही. तिला कंप्लीट 1.5 महिना झालेला आहे.
परत डीपी जळून जाते. मग आम्ही दिवाळीपासून जर डिझेलवरच भरणे करतो, आम्ही बिल भरायचे कोणते? मग बिल भरायचे का आम्ही डिझेल जाळायचं? पिकं जगवायचे कसे काय? आम्हाला प्यायला रोज जारचं विकतचं पाणी घेतोय आम्ही, मग आम्हाला प्यायच्या पाण्याची सोय नाही, शेतीला पाणी नाही, मग आमचे बिल कोणते वसूल करते? आणि सिंगल फेज लाईट नाही आम्हाला, सिंगल फेज लाईट नाही. रात्रीचे पोरं रडतात, छोटे छोटे पोरं राहणार कसे काय रात्रीचं?
हा, या डीपीमुळे
या बाईला साप चावला.
वाटते, साप चावला.
या लाईटीमुळे या बाईला साप चावला घरामध्ये लाईट नसल्यामुळं, आणि तिचे लेकरा बाळ कसे जगायचे?
मग आमचा जीव धोक्यात आहे ना.
त्या बाईला त्वरित आम्ही दवाखान्यात नेलं, तिला जगावलं कसं तरी, तिच्या नशिबाने ती जगली, तेव्हा त्या
अंधारामध्ये गाय गाय
आमची पिकं भरू
पोरांच्या मागं उभी
झोपलो होतो.
द्या, आमचे जीव भरून द्या.
हा,
ही पिकं बिल वसूल करते, मग त्याच्यावाली भरपाई आम्हाला द्यायला पाहिजे ना. वीज द्यायला पाहिजे आम्हाला. पाण्याची सोय नाही, विजेची सोय नाही, आमची पिकं जळून जाते, मग आम्ही करायचं काय?
मागच्या वर्षी जाऊ द्या बा, होईल पुढच्या वर्षी त्वरित चालेल.
जर ओव्हरलोड आहे डीपी आमची 63 केवीची डीपी देते आम्हाला आणि लोड आमच्या डीपीवर 120 केवीच आहे.
पुढचंही वर्ष तसंच गेलं आमचं, सगळे वर्ष तेच गेलं.
मग ओव्हरलोड कनेक्शन दिले कोणी आम्हाला? यांनीच दिले ना. मग यांना तेव्हा कळायला नको होतं का डीपी कोणती देतोय आपण, यांच्या डीपीवर कनेक्शन कोणते? मग 2 कनेक्शन करून द्या, नाही तर मग मोठी 100 केवीची डीपी द्या ना. तर ते पण नाही. मग बिल वसूल करतात तर आम्हाला तशी सुविधा द्या. रिडिंग न घेताना बिल पाठवतात. दर महिन्याला आम्ही कंटिन्यू बिल भरतो.
18-19 आमची मीटर आहे, आम्हाला सिंगल फेज लाईट यायलाच पाहिजे.
परत यांचा माणूस येतो 3 महिन्यांनी. 3 महिन्यानंतर जर यांचा माणूस येऊन रिडिंग घेतो ते एकखटी 600 रुपये बिल देतो. म्हणजे आम्ही दर महिन्याचं पण भरायचं, परत 600 रुपये बिल भरायचं, म्हणजे आम्ही येडे झालो का? म्हणजे ग्राहकांना काहीच कळत नाही.
हा, नाही तर आमची मीटर त्वरित कुठून आणा.
यांचा हुकुमशाही कारभार झाला, लोकशाहीला कोणी जुमानत नाही.
थकलंय, याचं बिल थकलंय ना, तर तुम्ही असं शासनाचं परिपत्रक दाखवा किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याचं पत्र दाखवा का स्टार्टर केबल तातडीने घेऊन या, असं दाखवा. कायद्यात आहे का हे? काय आणलं तुम्ही? नाही, तुम्ही याचं पहिलं उत्तर द्या. पुढला ना पुढला बोलला का तुम्ही? मी काय म्हणतो साहेब, तुम्हाला आम्ही काय बोलतो आणि तुम्ही काय बोलता ऐका 2 मिनिटं. तुम्हाला परिपत्रक आहे का शासनाचं किंवा वरिष्ठाचं काही परिपत्रक आहे का? का यांनी बिल, यांचं बिल नाही, यांचं बिल थकलंय, पण तुम्ही जाऊन लगेच स्टार्टर केबल गोळा करून आले, असं कायद्यात आहे का? असं कायद्यात आहे का? एक मिनिट सांगा, हे कायद्यात आहे का?
आहे का यो? तिसरी गोष्ट अशी आहे का डीपी जळाल्यानंतर 15-15, 20-20 दिवस लाईट येत नाही. लाईट न आलेले त्या 15 दिवसाचं सुद्धा वीज बिल आकारणी केलं जातं. दुसरी गोष्ट अशी आहे का मेहर बाबा डीपी इथं 25-25च्या 3 ट्रान्सफॉर्म आहे, म्हणजे एकूण किती HP झालं ते 75 झालं, बरोबर. तिथं मोटरी किती आहे? 40 डीपी, 40 मोटरी आहे. 40 डीपी म्हटल्यानंतर 25-25च्या 3 म्हणजे 75 kVR झालं. तिथं 40 मोटरी म्हणजे 4 HPच्या, समजा 40 मोटरी 3 HPच्या जरी धरल्या तर ते 120 होतात. म्हणजे त्या 75 आणि 120 म्हणजे किती मोठा तफावत राहिला त्याच्यामध्ये. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा त्याचा प्रस्ताव दाखल न करता शेतकऱ्यांच्या जीवनाशी हा खेळतच राहिला आणि यांच्याकडून वीज बिल वसुली करतच राहिला आणि त्यांना बाकी लाईटीपासून वंचित ठेवलं. आज 10,000 रुपये एकर कांद्याची लागण केलेली लोक आहे, 10,000 रुपये किलोचं कांद्याचं उळ आणलेलं आहे. ह्या लोकांचं पीक यांच्या मगरुरीपणामुळे, आडमुठेपणामुळे या शेतकऱ्यांचं पीक जळून गेलेलं आहे. मी तर असं सांगतो शेतकऱ्यांना, सगळ्यांनी पीक करा लावा आणि हा सगळा उतारा घेऊन यांच्यावर FIR दाखल करा, नुकसान भरपाई या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून घेतली पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. कायदा त्यांना आहे, कायदा शेतकऱ्यांना नाही का? हा, ते तुमचे नोकर करतात, तुम्ही आमचे नोकर आहे. ते तर लोकांना आल्यानंतर वयस्कर माणसाला तुम्ही बाहेर निघून जा म्हणतात, एखाद्याला म्हणतात, एखाद्या लोकप्रतिनिधीला सांगू म्हणल्यानंतर हे बाबा माझ्या समोर आहे, इथं अधिकारी अशी वर्तणूक केली का आमदारच्या बापाचे डिबे आहे का? ही सुद्धा वर्तणूक एवढी मगरुरी, अरे कोण आहे तुझ्या पाठी राख्या, बोला त्याला माझ्यासमोर, मी त्याला सडीवर एकटा उत्तर द्यायला तयार आहे. एवढे जर तुम्ही लोकप्रतिनिधीला सुद्धा तुम्ही म्हणत असाल का त्याच्या बापाचे डिपे, म्हणजे याचा अर्थ काय? तुमचा बोलवता धनी कोण आहे त्याला आमच्या समोर बोला, आम्ही त्याला उत्तर देतो सडीतोड.
आणि हे सगळं करत असताना आपण एक शेतकरी एक घटक, त्याला नेहमीच महावितरणने प्रायोरिटी दिली. पूर्वीचं MSEB, आताचं महावितरण. पूर्वीचं MSEB असताना आमच्या तीन घटक एकच कंपनी होती, पण एकच MSEB होती. आज MSEBच्या तीन कंपन्या झाल्या. वीज निर्मिती करणारी कंपनी, पारेषण करणारी कंपनी, वाहून आणणारी कंपनी आणि वीज डिस्ट्रीब्युशन करणारी कंपनी. जसे तुम्ही शेतकरी आमचे ग्राहक आहेत महावितरणचे, तसे महावितरण कंपनी सुद्धा एक ग्राहक आहे. वीज आम्ही विकत घेतो आणि ती तुम्हाला डिस्ट्रीब्यूट करतो. मग जर महिन्याच्या महिन्याला आम्ही जर वीज बिल दिलं नाही तर ती आमची वीज कट करतात, म्हणजे जनरेशन कंपनी असेल, ट्रान्समिशन असेल. मग हे सगळं करत असताना आज महावितरण कंपनीची जर परिस्थिती बघितली, साधारण 75,000 कोटी रुपये थकबाकी आहे. त्यामध्ये 45,000 कोटी रुपयाची थकबाकीची ही शेतीपंपाची आहे आणि महावितरणवर कर्ज साधारण 45,000 कोटी आहे. आपण आता सर्व बसलेले शेतकरी सगळे सुज्ञ आहेत, त्यांना सर्वांना कळतंय. परंतु आपण इथं जे ज्या गोष्टीला जमलेत त्याचे मी पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो. मग आमचे इंजिनियर्स असतील, आमचे कर्मचारी असतील, काम करण्याची पद्धतही चुकत असेल, मी त्यांना पांघरून घालणार नाही किंवा त्यांचं समर्थन करणार नाही. मग जितक्या व्यक्ती, मला पाणी आणलंय, जितक्या व्यक्ती तितक्या प्रकृती. माझ्याकडे साधारण 600-650 लोक कर्मचारी आहेत, साधारण 60 इंजिनियर्स आहेत. जसे तुमचे साळवे साहेब आहेत तसे 60 इंजिनियर्स माझ्या एरियामध्ये काम करतात. आणि बऱ्याच ठिकाणी काम करत असताना प्रत्येकाच्या चुका होतात. जो तो जसा एखादा कर्मचारी चुकला तसा शेतकरी समोरून चुकत असतो. समोरून येणारा माणूस तो त्याच्या अँगलने विचार करतो, तो त्याच्या स्वार्थापोटी विचार करतो, तसाच इंजिनियर स्वार्थापोटी विचार करतो.
ना कनेक्शनचं जेवढं सामान साहित्य असतं ते आपण जमा करू शकतो, अशी प्रोव्हिजन आपल्याकडे आहे, नाही असं नाहीये. परंतु एक लक्षात घ्या, शेवटी आपण सगळेजण एक आहोत, सगळेजण आपण पहिल्यांदा एक आहोत, म्हणजे तुम्ही आहात तर आम्ही आहोत असं असतं, बरोबर की नाही?
हा शेतकरी
पण याच्यामध्ये
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. हा, बरोबर बोलताय ते.
मान्य आहे आम्हाला, तुमचं पटत आहे.
हे कायद्याला धरून बोलताय, बरोबर बोलतो.
परंतु याच्यामध्ये पण
फक्त कायद्यात असेल तर बोला बरं का, आम्ही जागेवर GR मागू, म्हणजे तुम्ही जबाबदार आहे.
बिलकुल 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 तुम्हाला मिळेल, जे जे काही आम्ही बोलू, जे काही मी बोलेल ते तुम्हाला सगळं कागदावर सुद्धा मिळेल, काही अडचण नाहीये.
हा, बर बर बर.
पण एक लक्षात घ्या, आता आपण ज्या लोकांचे स्टार्टर वायर जमा करतोय, सगळ्यात महत्वाचं ही जी योजना जी आलेली आहे ही योजना शेतकऱ्यांसाठी आहे, हे आपल्या सगळ्यांना मान्य आहे. या योजनेतनं येणारा सगळा पैसा आपल्यासाठीच खर्च होणार आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु आपल्यातलेच काही लोक असे आहेत की काही पैसे भरतायत आणि काही पैसे अजिबातच भरत नाहीयेत. मग आता पहिल्या याच्यामध्ये आपण काय करतोय,
तुम्ही विषय बाजूला नका नेऊ साहेब, नका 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 नका, 2 मिनिटं नाही बोलायचं नाही आम्हाला.
हो, तुमच्या इथे आम्ही बोलतो ना, तुम्ही जे बोलत आहे ते आम्ही बोलतो.
नाही नाही नाही, अजिबात नाही. या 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 प्रश्नाचं उत्तर द्या.
नाही भरता म्हणून
अजिबात तुम्ही डायव्हर्ट करू नका.
तुम्हाला दिलं ना, उत्तर दिलं ना, ज्या ज्या
नाही नाही, दिला नाही. GR दाखवा, GR दाखवा. नाही नाही, उत्तर नाही. तुम्ही GR दाखवा आम्हाला, आम्ही आनंद आहे.
सगळं मिळेल, सगळं तुम्हाला नाही नाही तुम्हाला GR मिळेल, तुम्हाला कायदा मिळेल, सगळं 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 मिळेल तुम्हाला.
नाही, आम्ही दुसरं काही तुम्ही डायव्हर्ट करणार नाही, आम्ही विषय डायव्हर्ट होऊन देणार नाही. नाही, GR मिळेल तर लगेच दाखवा, 2 मिनिटात GR मिळतो. चला लगेच दाखवा.
बोल
केबल स्टार्टर काय आणली याचं उत्तर द्या आम्हाला. यांनी कोटेशन भरेल त्यांचं सुद्धा तुम्ही गोळा करून आणले नेमकं. हा?
शासनानं काय सांगितलं? डायरेक्ट गोळा करा म्हणून. तुम्हाला शासनानं सांगितलं का गोळा करून आणा म्हणून? शासनानं सांगितलं का? नाही, आम्हाला काहीच बोलत नाही.
तुमच्याकडे असं काही आहे का? ऑथॉरिटी GR आहे का साहेब?
तुम्हाला शासनानं सांगितलं का?
असं काय करता तुम्ही?
तुम्हाला शासनानं सांगितलं का केबलिंग स्टार्टर आणा, ते आणल्यानंतर गिराईक भरणार आहे का असे बोलले का? असेल तर पत्र दाखवा, आम्ही लगेच तहकूब करतो.
नाही नाही,
नाही, असं पत्र असेल तर आम्ही मोर्चा तहकूब करतो. दाखवा, शासनाचं परिपत्रक आहे का?
तुम्ही लोक दिशे फोटो राहिले.
हा? काहीतरी जायचं आहे, काहीतरी वायरी गोळा करायचे, स्टार्टर गोळा करायचे, हे चांगलं नाही साहेब.
एक तर पाणी राहिलं साहेब.
हा? तुम्ही एक मिनिट मला सांगा, तुमचा कायदा आणि कानून जसं तुम्हाला कळतो ना तसं आम्हाला पण करतो.
नाही, कायद्याची भाषा सांगूच नका, तुम्हाला सांगतो कायदा आम्ही नाही पाहिली बरं का साहेब?
तुम्हाला पत्र आहे का केबली आणि स्टार्टर गोळा करून आणा असं पत्र आहे का? दाखवा पत्र असेल तर दाखवा, GR दाखवा.
लाईट हो ओ लाईट किती हो साहेब, लाईट किती टाइम देते?
का आमचे केबली आणि स्टार्टर आणल्या तुम्ही?
लाईट रात्र रात्र रात्री लाईट सुटते, किती टाइम सोडते तुम्ही लाईट?
नाही, थांबा थांबा, आधी स्टार्टर आणि केबली तुम्ही लोकांच्या का गोळा करते याचं उत्तर द्या पहिलं आम्हाला.
कधी फुल लाईट राहते तुमची? बिल न भरल्यामुळे किंवा जे आकडे आहे ना ज्यांचे
नाही, अजिबात नाही, आकडे बी नाही, डायरेक्ट आणलं तुम्ही.
अहो आकडे कसले असे?
आकड्याचा काय संबंध आहे? आकड्याचा सुद्धा काही संबंध नाही.
2010 11 मध्ये पश्चिम.